रामनवमी दोन हजार पंचवीस भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव आणि धार्मिक महत्त्व. नमस्कार मंडळी, रामनवमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र सण आहे. हा सण भगवान श्रीराम यांच्या जन्माच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. चैत्र शुक्ल नवमीला म्हणजे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामनवमी उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. आता आपण थोडक्यात रामनवमीचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व काय आहे ते बघूया. तर रामनवमी हा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा नाही, तर तो भारतीय संस्कृतीच्या मूलभूत मूल्यांचे प्रतीक मानला जातो. भगवान श्रीराम हे धर्म, न्याय, मर्यादा आणि आदर्श जीवनशैली यांचे उत्तम उदाहरण मानले जातात. तसेच रामनवमीचा इतिहास आणि पौराणिक कथा देखील आहेत. रामायणानुसार त्रेतायुगात अयोध्याच्या राजा दशरथ आणि त्यांच्या पत्नी कौसल्या यांच्या पोटी भगवान श्रीराम यांचा जन्म झाला. त्यावेळी संपूर्ण अयोध्यामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. श्रीरामाचा जन्म धर्म पुनर्स्थापनेसाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी झाला होता. आता आपण बघूया रामनवमीच्या दिवशी नेमके काय करावे. तर पहिली गोष्ट, रामायण पठण करावे. श्रीरामाच्या जीवनचारित्राचे वाचन करावे. तसेच दुसरी गोष्ट, उपास आणि पूजा करावी. भक्त उपास ठेवून मंदिरात श्रीरामाची पूजा करतात. तिसरी गोष्ट, रामरक्षा स्तोत्र आणि मंत्रजप करावा. श्रीरामाचे स्तोत्र वाचणे,
श्रीराम जय राम जय जय राम.
या मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी मानले जाते. चौथी गोष्ट, रामजन्म महोत्सव साजरा करावा. दुपारी बारा वाजता रामजन्माचा सोहळा पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. पाचवी गोष्ट सगळ्यात छान आहे बघा, दान धर्म करावे. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान आणि गरजू लोकांना मदत करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. आता आपण बघूया थोडक्यात रामनवमीचा महत्त्वपूर्ण विधी आणि पूजेची पद्धत कशी असावी. तर सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि पवित्र वस्त्र धारण करावे. घरातील देवघर किंवा मंदिरात भगवान रामाच्या मूर्तीला अभिषेक करावा. रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आणि रामायण यांचे पठण करावे. प्रसाद म्हणून पानगडी म्हणजेच पान, सुपारी, गूळ व खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच रात्री भजन, कीर्तन आणि श्रीरामाच्या आरतीने दिवसाची सांगता करावी. आता आपण थोडक्यात बघूया रामनवमी का साजरी केली जाते बरं. तर रामनवमी हा सण केवळ उत्सव नसून तो धर्म, मर्यादा आणि कर्तव्याचे प्रतीक आहे. श्रीरामांनी संपूर्ण आयुष्यभर न्याय आणि धर्माचे पालन केले, त्यामुळे आजही त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाते. तसेच दोन हजार पंचवीसची काय विशेषता आहे रामनवमीची ती आपण बघूया. तर दोन हजार पंचवीसमध्ये रामनवमी हा सण शनिवारी आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर यात्रा आणि भजन कीर्तनाचे आयोजन होण्याची शक्यता आहे.
तसेच भारतातील अयोध्या, नाशिक, रामेश्वरम आणि अन्य ठिकाणी भव्य रामनवमी सोहळा उत्सवात साजरा केला जातो. मंडळी, हा रामनवमीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या ग्रुपमध्ये जरूर शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा मिळेल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.